लोटली गांवचो एक सरपंच आयज ह्या प्रेस माध्यमांतल्यान हांव सरकाराक आणि तुमकां एकूच सांगू सोदतां हो प्रोजेक्ट हे भशेन स्टार्ट जालो जेन्ना ऑक्टोबरान गोरमेंटान नोटिफिकेशन काढले त्यांना ताबुडतोब लोटले गांवचे पंचायतीन आणि पंचायतीत असलेल्या नऊ मेंबरांनी सरपंचाक एक इमिडियट स्पेशल ग्रामसभा आपोव सांगली आणि ट्वेंटी नाईंथ ऑफ ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री लोटले गांवांत एक वरिष्ठ स्पेशल ग्रामसभा झाली ते ग्रामसभेन ठाराव घेतलो की हो जो हाय लेवल ब्रिज आमकां लोटलेकारांक आणि इवन बोरेकारांना देऊन फायद्याचो ना ब्रिज फक्त कॉर्पोरेट जाता आणि कोल ट्रान्सपोर्ट करपाक म्हणतोच आयज हांव इन शॉर्ट सांगू सोदतां की हेजी क्रोनोलॉजी कशी आमची ट्वेंटी नाईंथ ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी थ्री मिटींग झाली इमिडिएटली थर्टी फस्ट ऑफ नोव्हेंबर थर्टी uh, फस्ट ऑफ ऑक्टोबर uh, पंचायत लोटले uh, गावच्या पंचायतीन uh, सरकारक लॅटर बोलली तशीच दिल्लीपर्यंत मिनिस्ट्री ऑफ uh, त्यांनी लॅटर बोलली सांगून की आमका या ब्रिजची गरज ना आणि आमचो हो जो प्रोपोज ब्रिज आहात तो आजच्या गावच्या आमची आयज पर्यंत हो लोक रोयता आणि शेतांचे जेता त्याच्या उपरांत रोखडीच नोटिफिकेशन पब्लीश झाले उपरांत गावच्या एक एकल्यान मला दिसता शंभर वयर ऑब्जेक्शन फायल केली पंचायतांनी ऑबजेक्शन फायल केलें फॉर लँड एक्शन तसेच टेनन्स एसोसिएशनची नॉ टेनन्स एोसिएशन नोवूय टेनन्स एसोसिएशनांनी ऑबजेक्शन फायल केलें तेजे उपरांत तुझे पब्लीक हिअरींग झाले पब्लीक हिअरिंगात एपियर झाले आणि डिटेल पब्लीक हिअरिंग देखून डिटेल सांगले की आमची आमचो गांवचो लोक या शेतांचेर जियेता ह्या या शेतात आमच्या काजनांनी लोक नुसते मारता म्हणटच हे शेत आम्ही एक्वायर करून कशेंय दिवप म्हणतोच सरकार एकूच प्रश्न सरकार लोकांचे आयकना सरकार टेनन्स असोसिएशन हा त्यांचे आयकना सरकार पंचायतचे आयकना जर सरकार कोणा पासत व ब्रिज जो सरकारनं प्रोपोज केला तो कोणा पासत लोकांनी ऑब्जेक्शन घातली टेनन्स असोसिएशन हा ते ऑब्जेक्शन घातली पंचायतनं ऑब्जेक्शन घातले जरी व सरकार आम या लोकां ब्रिज नाका जाल्यार ज शांनी आज खजनांबार करून ब्रीज कोणा कोणापासून कोता हे सरकारान जबाब दिवचो कित्याक इच अँड एवरी लेटर जेन्ना लोकांनी गांवच्या लोकांनी जेन्ना ऑब्जेक्शन रेज केलें तेन्ना सांगलें आमी शेत रोयता आम्ही या शेतचे जिये टेनन्स एसोसिएशन सांगले आम्ही या शेतांनी ह्या हाजनांनी नुस्तें पिकयता आमचो कितलोस लोक हेजेर जियेता एवरेज तर पोव जे नॉन टेनन्स एसोसिएशन एक एक हाजनांनी एक एक हाजनान तरी एक शंभर तर लोक असतू एक टेनंट झाले आणि एक घरातले तर एक चार जण मेंबर दोल जर कमीचे कमी तीन ते चार हजार लोक हेजेर जियता म्हणजे सरकार कोणा कोणापासत आहात सरकार कित करू सोदता सो so, हो एक वडलं क्वेश्चन मार्क पण आम्ही सरकारा एकूच सांगू सोदतो लोटले लोटलेचो लोक जो बोरेचो लोक आम्ही सगळे मेडन हाय आम्ही कोणूय कोणी भाषे करून पूल करून नाही कियाूल कि फक्त कोडसो वरपा आणि व तर पूल जल आमगेली आम्ही शेत आमचे गावचाही लोक काबार जातलो म्हणतोच आम्ही आख्या गोयच्याही लोकां या प्रेस माध्यमातून रिक्वेस्ट करत जेव्हा व पूल जे डिमार्केशन करून येतात तितले फावटी आम्ही त्यांना धाडून घातलं आहात आणि फुडे तर येल ज्या इवन हा सरकार सांगता पुलीस प्रोटेक्शन देऊन घेऊन सरकार येल आम्ही कशाही करून दिव हाऊ सांगता आणि गोच्या आम्ही एक विनंती करत की सगळ्यांनी व कोर्स बंद करपा पासत आमचे गाव आणि आमचे गोय राखपा पासत आख्या गोयच्या लोकांची विनंती सगळ्यांनी हो आमचं प्रोटेस्ट जातो तेव्हा तुम्ही आख्या गोयच्या लोकांना सपोर्ट करचो आणि सरकारा कोणूय भाषेन हो पूल करपा आम्ही दिवप नाही सगळं लोक आम्ही एकटाय राहून या पुला पासत आम्ही झगडतले रोड कोण प्रपोज केलो रोड त्या टायमार गोडे ब्रिज वीक आहा म्हणून प्रपोज केला असतो कोण प्रपोज केला हाऊ सारखं नको पंचायत डिमांड ना पंचायतन तरी डिमांड ना पण कोणी तर प्रोपोज केला आता लोकांनी ऑब्जेक्ट केला म्हणतो सरकारान हे लक्ष घालचे सरकाराकडे हा म्हणता आम्ही पर्सनली सुद्धा या ब्रिजाचे अपॉइंटमेंट मागलो वर्सा माज झाली पंचायतान अपॉइंटमेंट मागले पंचायतात सरकार अपॉइंटमेंट दिवस हे माझे नाव राहुल नाईक बोरेचा गावचं आता हो जो रोड जो हे स्टार्ट जाता तो बायतफोलातल्यान वयर सरता म्हणल्यार जे बोरी पार्पती वाडा असा त्याच्या फाटल्यातल्यान म्हणजे जाता येता तो, तो वयर आणि तो मारुती देवळ असो पण दोंगराचे त्याच्या साईडिच्या येतं आता आमको ना मारुती देवळाक किती इफेक्ट जाता काय ना किया जो वन फॉर्टी मिटर जो पळय तितून देवूळ तिथून देऊळ ना तेंय आमकां खबर ना त्याच्या नंतर सकयल देंवता थंय थंय दोन तीन इफेक्ट जाता त्याच्यानंतर सकल देंवता शेतान देंवन मागीर गणपतीची आसा असा येता थंय ती बार कितें असा ती सगळी वयता नंतर गणपतीची पेड उरता ते आमकां खबर ना त्याच्यानंतर फुडे साखवा वेल्यानं तो क्रॉस थंय कुळागर आसा असा गणपतीचे देवूळ असते त्याच्या कुळागर कुळा असा कुळारात असा त्यांचा आमचा आसा असा कुळागर वयता ते कुळागरांतल्यान मागीर परत क्रॉस जन शेत दंवता असं म्हटलं ते देंवन मागीर परत व्हाळातल्यान य व्हाळातल्यानं येऊन आता मार्किंग पळयल्लें आसा ते मार्किंगा प्रमाणे आता ही देवळी उरतली काय ना, ना।, के के ना ती आमकां खबर ना आजून अजूनपर्यंत लोकांक एक्सप्लेन केले ना किती जातले आणि कोणाली घर वतं किती उरतं किती उरपाना हे अजूनपर्यंत एक्सप्लेन केले असा हे प केले ना हे पयलींच्यान हे सांगत असा अजून ऑथॉरिटीज येवन येऊन एक्सप्लेन करचे म्हणून आतां आता पुढे पहिले हांगच्यान हो रोड असा मोरम्यार वयर सरता असो शेतांतल्यान म्हणटा ते फुडें आणि मुरम्यार वयर सरता मुरम्या वेले थंय पयलीं जे घर वचना म्हणटाले ते आता घर वयता तेनी या, या, ते हे मार्किंग केलं त्या भशेन ते आता घर वयता म्हणून सांगलं त्यांच्या नंतर तो सकल हो दोन इफेक्ट जाता ती दोन घरां एक घर तर टोटल तो तुळशीदास नायक जो आता त्यांालेतू असा आणि फक्त घरच तेंचे नांवार आसा म्हणत असे जर तर त्यांचे घर गेले जाल्यार ते घर ओनराक कितें मेळटलें अशी भरपूरशी घरां आसा जेंचे फक्त प्रोपर्टीन घरच असा आणि भाटकाराली प्रॉपर्टी भाटाराला सेटलमेंट जाऊ शकता एक टायमार पण हे जातले काय आम्हाला खबर ना आणि आता पहिले जे मोपा एअरपोर्ट जाल्लो थं ते अजून अजूनपर्यंत सेटलमेंट ज आणि हांगचे लोकांचे सेटलमेंट जातले म्हणून म्हाका गॅरंटी ना तर लोकांनी ते हजेर रावचे ना की बाबा ती आपल्याले पैशांनी किती सेटलमेंट जातले म्हणून गोव्हर्मेंट कोणाचे बरे कर काबारूच करत उठल्या हे मनात धरचे लोकांनी